तृतीयपंथी एक वेदना. आजवर आयुष्यात घडलेल्या अनेक गोष्टींचा विचार केला. आजवर आयुष्यात घडलेल्या अनेक गोष्टींचा विचार केला, पण एक घटक मनात मात्र कायम घर करून राहिला, समाजाने वाईट टाकलेला तृतीयपंथीय असणाऱ्यांचा. समाजाने वाईट टाकलेला तृतीयपंथीय असणाऱ्यांचा. अवहेलना आणि तिरस्कार यांच्या नशिबातच पुजलेला. अहो, अवहेलना आणि तिरस्कार यांच्या नशिबातच पुजलेला, बालपणाची निरागसता हरवून बसलेला. बालपणाची निरागसता हरवून बसलेला. खरा संघर्ष त्यांचा घरापासूनच सुरू झालेला. खरा संघर्ष त्यांचा घरापासूनच सुरू झालेला. प्रत्येक जण त्यांना तुम्ही वेगळा आहात ही जाणीव करून देणारा. प्रत्येक जण त्यांना तुम्ही वेगळा आहात ही जाणीव करून देणारा. माणुसकीचं आवडणाऱ्या या समाजात त्यांना आपलेपणाची वागणूक कधी मिळतच नाही. अहो, माणुसकीचं आवडणाऱ्या या समाजात त्यांना आपलेपणाची कधी वागणूक मिळत नाही. हक्क त्यांनाही आहे माणूस म्हणून जगण्याचा आणि या समाजामध्ये राहण्याचा. हक्क त्यांनाही आहे माणूस म्हणून जगण्याचा आणि या समाजामध्ये राहण्याचा. टाळी वाजून टाळी वाजून दारोदार दान मागत फिरतो. टाळी वाजून दारोदार दान मागत फिरतो. अहो, जगण्यासाठी भाकरीचा एक तुकडा तर लागतो. अहो, जगण्यासाठी भाकरीचा एक तुकडा तर लागतो. तुमचं सरकार तरी त्यांना कुठे इतका आधार देतो हो? तुमचं सरकार तरी त्यांना कुठे इतका आधार देतो हो? पण समानतेच्या हक्कासाठी तो दिवस रात्र चपला झिजवतो. पण समानतेच्या हक्कासाठी तो दिवस रात्र चपला झिजवतो. कवितेचा शेवट करते. आज जरी कित्येक बदलांनी आहे तो सजलेला. आज जरी कित्येक बदलांनी आहे तो सजलेला, जगाने हजार मापे लावली तरी जसा तो मापातच मोजलेला. पण मागेच वळून पाहिले कधी, पण मागेच वळून पाहिले कधी तर दिसेल तुम्हाला जिवंत म्हणून पेटताना. पण मागेच वळून कधी पाहिलं तुम्ही तर दिसेल तुम्हाला जिवंत म्हणून पेटताना, आपल्यातलाच तो कधीच विझलेला. आपल्यातलाच तो कधीच विझलेला. जय हिंद, जय maharashtra.